जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी एम सी भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जी एम सी भरती नागपूरसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी या व्हिडिओ व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. पहिला प्रश्न बघूया, शरीरातील एकूण पेशींच्या प्रकारांची संख्या किती असते? ठीक आहे, तर आपल्या शरीरामध्ये पेशींच्या प्रकाराची संख्या एकूण किती असते? तर आपलं बरोबर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर क सहाशे एकोणचाळीस. ठीक आहे, दुसरा क्वेश्चन बघा. दुसरा प्रश्न आहे, जागतिक भूभागापैकी किती टक्के भूभाग भारताच्या वाट्याला आला आहे? ठीक आहे, एकूण भूभागापैकी जे वर्ल्ड आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या एकूण भूभागापैकी भारताच्या वाट्याला एकूण किती टक्के जमीन आलेली आहे, भूभाग आलेला आहे? तर बरोबर उत्तर आहे आपलं ऑप्शन नंबर क दोन पॉईंट चार टक्के. ठीक आहे, दोन पॉईंट चार टक्के. आणि या दोन पॉईंट चार टक्केमध्ये भारताची लोकसंख्या जवळपास किती आहे? एकशे चाळीस करोड एवढी लोकसंख्या या दोन पॉईंट चार टक्के इतक्या जागेवर राहते. ठीक आहे, आणि भारत जगामधील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश बनला आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न बघा, राष्ट्रीय काँग्रेसच्या कुठल्या अधिवेशनामध्ये मूलभूत हक्काचा ठराव पास करण्यात आला? ठीक आहे, महत्त्वाचे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो सगळेच. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन, ठीक ठीक आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती <clears throat> एकोणीसशे अठराशे पंच्याऐंशीमध्ये, सॉरी एटीन एटी फाईव्हमध्ये, अठराशे पंच्याऐंशीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती आणि पहिलं अधिवेशन झालं होतं मुंबईला गोकुलदास तेजपाल संस्कृत विद्यालयामध्ये. तर प्रश्न काय आपला, राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये मूलभूत हक्काचा ठराव पास करण्यात आला होता? तर मूलभूत हक्काचा ठराव कोणत्या अधिवेशनामध्ये पास करण्यात आला होता? तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर क कराची या अधिवेशनामध्ये. तर बघा, कराचीचं अधिवेशन केव्हा झालं होतं? एकोणीसशे एकतीसमध्ये कराची अधिवेशन झालं होतं विद्यार्थी मित्रांनो. आणि याचे अध्यक्ष कोण होते? तर वल्लभभाई, सरदार वल्लभभाई पटेल याचे अध्यक्ष होते, सरदार वल्लभभाई पटेल. ठीक आहे, आणि या अधिवेशनामध्ये मूलभूत हक्क, ठीक आहे, मूलभूत हक्क आणि राष्ट्रीय आर्थिक धोरण जे आहे त्याचा ठराव पास झाला होता. आणि याच अधिवेशनामध्ये स्वराज्य, बहिष्कार आंदोलन, स्वदेशी आणि राष्ट्रीय शिक्षण याविषयीचा ठरावसुद्धा पास करण्यात आला होता. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, पंचशील तत्वाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? ठीक आहे, पंचशील करार झाला होता, पंचशील तत्वाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर आपलं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांना पंचशील तत्वाचे जनक म्हणून सुद्धा ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न बघा, राष्ट्रीय काँग्रेसने कुठल्या अधिवेशनामध्ये चतुर्सूत्रीचा ठराव पास केला? बघा हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. चतुर्सूत्रीचा ठराव भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने कोणत्या अधिवेशनामध्ये पास केला होता? तर उत्तर आहे आपलं कलकत्ता अधिवेशन. ऑप्शन नंबर अ आपलं बरोबर उत्तर आहे. कलकत्ता अधिवेशन एकोणीसशे सहामध्ये झालं होतं. ठीक आहे, एकोणीसशे पाचमध्ये मुस्लिम लीगची स्थापना झाली होती, सॉरी एकोणीसशे पाचमध्ये बंगालची फाळणी झाली होती आणि एकोणीसशे सहामध्ये सुद्धा अजून काय झालं होतं, मुस्लिम लीगची स्थापना झाली होती आणि एकोणीसशे सहामध्येच कलकत्ता येथे राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये चतुर्सूत्रीवर ठराव पास करण्यात आला होता आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? तर दादाभाई नौरोजी. कोण होते विद्यार्थी मित्रांनो? दादाभाई नौरोजी. ओके, नेक्स्ट बघा त्यानंतरचा प्रश्न. आता बघा, विदर्भातील थंड हवेचे ठिकाण कोणते? ठीक आहे, जी एम सी भरती नागपूर करता आहे म्हणून नागपूरवरचे सुद्धा मी प्रश्न काढलेले विद्यार्थी मित्रांनो. नागपूर जिल्ह्यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येण्याची दाट शक्यता आहे. तर बघा, विदर्भातील थंड हवेचे ठिकाण म्हणून कोणत्या ठिकाणाला ओळखले जाते? तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, चिखलदरा. चिक चिखलदरा हे कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये आहे? तर अमरावती. ठीक आहे, नंतर बघा त्यानंतरचा प्रश्न, सतत बारा तास दिवस, ठीक आहे, सतत बारा तास दिवस आणि बारा तास रात्र कुठे असते? ठीक आहे, बघा एकवीस मार्चला सुद्धा सतत एकवीस मार्चला बारा तास दिवस आणि रात्र हे सेमच असते, बारा बारा तासाचे. आणि सतत हमेशा कोणत्या ग्रहावर असते, कोणत्या ठिकाणी असते? तर ते असते विषुववृत्तावर. कोणत्या याच्यावर असते? विषुववृत्तावर असते सतत बारा तास दिवस आणि बारा तास रात्र. नेक्स्ट क्वेश्चन बघा, त्यानंतरचा प्रश्न, नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? ठीक आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थी मित्र मित्रांनो, नागपूर जिल्ह्यावर आधारित आहे आणि जी एम सी भरतीला येण्याची शक्यता आहे दाट. तर नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? बघा, महाराष्ट्रामध्ये टोटल सहा प्रशासकीय विभाग आहेत, त्याच्यापैकी एक नागपूर प्रशासकीय विभाग आहे, त्याला आपण विदर्भ या नावाने सुद्धा ओळखले जाते. तर नागपूर प्रशासकीय विभागामध्ये टोटल सहा जिल्हे येतात. किती जिल्हे येतात? सहा. कोणकोणते? तर पहिला येतो नागपूर, ठीक आहे, पहिला येईल नागपूर, दुसरा आहे चंद्रपूर, त्यानंतर तिसरा बघा गडचिरोली, त्याच्यानंतर चौथा भंडारा, पाचवा गोंदिया आणि सहावा आहे वर्धा जिल्हा. ठीक आहे, वर्धा. असे नागपूर विभागामध्ये एकूण सहा जिल्ह्यांचा समावेश होतो. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, नागपूर जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? ठीक आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये टोटल तालुक्यांची संख्या किती आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. तर नागपूर जिल्ह्यामध्ये टोटल चौदा तालुके आहेत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चौदा तालुके आहेत, कोणकोणते आहे तर बघा रामटेक आहे, उमरेड, कळमेश्वर, काटोल, कामठी, कुही, नरखेड, पारशिवनी, भिवापूर, मौदा, सावनेर, हिंगणा, नागपूर, नागपूर ग्रामीण असे टोटल एकूण चौदा तालुके हे नागपूर जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, दहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान नागपूर जिल्ह्यामध्ये आहे? हा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मी नागपूर जिल्हा स्पेशल प्रश्न काढलेला विद्यार्थी मित्रांनो जी एम सी भरतीसाठी. तर बघा नागपूर जिल्ह्यामध्ये कोणते राष्ट्रीय उद्यान आहे? तर बघा ऑप्शन नंबर अ ताडोबा, ब संजय गांधी, क राधानगरी आणि ड पेंच. तर कोणते आहे नागपूर जिल्ह्यामध्ये? पेंच राष्ट्रीय उद्यान आहे. कोणते आहे? पेंच राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, नागपूरमधील कोणते फळ प्रसिद्ध आहे? हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, नागपूरला ऑरेंज सिटी या नावाने सुद्धा ओळखले जाते. ठीक आहे, तर हे सगळ्यांनाच याचं उत्तर माहिती आहे, ऑप्शन नंबर क संत्रा. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, नागपूर शहराला महाराष्ट्राची कोणती राजधानी म्हणून ओळखले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा नागपूर शहराला महाराष्ट्राची कोणती राजधानी म्हणून म्हणून ओळखले जाते? तर महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून नागपूरला ओळखले जाते. आणि महाराष्ट्राची राजधानी काय आहे? तर मुंबई, आणि महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर. त्यानंतरचा प्रश्न तेरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोठे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे? ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे? तर ते आहे नागपूर जिल्ह्यामध्ये, नागपूरमध्ये. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, नागपूर जिल्ह्यातील कोणते ठिकाण राष्ट्रीय लिंबू संशोधन केंद्र आहे? नागपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय लिंबू संशोधन केंद्र आहे, कोणत्या ठिकाणी आहे? तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ काटोल या ठिकाणी. ठीक आहे, असा सुद्धा एक प्रश्न विचारू शकते की नागपूरमधील जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे ते एशिया खंडातील सर्वात मोठे महाविद्यालय आहे, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा पंधरावा, नागपूर जिल्ह्याला किती विधानसभा मतदारसंघ आहे? तर नागपूर जिल्ह्यामध्ये टोटल सहा, किती? सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. ओके, त्या त्यानंतरचा बघा प्रश्न, आता विज्ञानावरचे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, हवेचा मुख्य घटक कोणता? ठीक आहे, हवेचा मु-, मुख्य घटक कोणता आहे? तर हवेमध्ये सर्वात जास्त नायट्रोजन असते. ठीक आहे, आपलं उत्तरसुद्धा नायट्रोजन आहे. टोटल सेवन्टी एट पर्सेंट, अठ्याहत्तर टक्के हे नायट्रोजन असते हवेमध्ये आणि एकवीस टक्के काय असते? ऑक्सिजन असते आणि हे जे बाकी हेलियम आणि ओझोन आहे ते एक पर्सेंट असते. ओके, तर हवेचा मुख्य घटक कोणता आहे? नायट्रोजन. नेक्स्ट बघा, मानवी शरीरातील लहान आतड्यांची लांबी किती असते? ठीक आहे, लहान आतडे आपलं जे पोट असते त्या पोटामध्ये असे गुंडाळून असतात आणि पचन, आपलं पचन होण्यासाठी ते मदत करतात लहान आतडे. त्यांची साधारणतः लांबी किती असते? तर एकूण सहा ते आठ मीटरपर्यंत ते लांब असू शकतात. नेक्स्ट बघा, नंतर आहे मानवाच्या प्रत्येकी पायामध्ये असणाऱ्या हाडांची संख्या किती? ठीक आहे, आपल्या पायामध्ये प्रत्येकी हाडांची संख्या किती असते? तर टोटल साठ, ऑप्शन नंबर ब किती असते? साठ. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, तुमच्या शरीराची स्थितीत ऊर्जा, ठीक आहे, स्थितीज ऊर्जा कमीत कमी असते जेव्हा तुम्ही रिकामी जागा. बघा, आपल्या श-, शरीरातील जी ऊर्जा आहे ती कमीत कमी केव्हा असते? जेव्हा आपण जमिनीवर झोपलेले असतो. ऑप्शन नंबर ड आपलं उत्तर आहे. जेव्हा आपण जमिनीवर झोपलेले असते तेव्हा आपल्या शरीरातील जी स्थितीत ऊर्जा आहे ती कमीत कमी असते. का बरं यास, का बरं याचं कारण काय आहे? कारण आपण जेव्हा झोपतो विद्यार्थी मित्रांनो तेव्हा जे गुरुत्वाकर्षण आहे, गुरुत्वाकर्षण गुरुत्वाकर्षणाचा प्रभाव आपल्या शरीरावर होत नाही आणि आपले विस्थापनसुद्धा होत नाही. ठीक आहे, आपले विस्थापनसुद्धा होत नाही आणि गुरुत्वाकर्षण, गुरुत्वाकर्षणाचा प्रभावसुद्धा आपल्या शरीरावर पडत नाही. त्यामुळे जेव्हा आपण झोपून असतो तेव्हा आपली जी स्थितीज ऊर्जा आहे ती सर्वात कमीत कमी असते. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, केलेले कार्य हे नेहमी काय असते? धन असते. केलेले कार्य नेहमी धनच असते. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा आता बघा मराठी ग्रामरचे सुद्धा मी प्रश्न काढलेले आहे. मराठी ग्रामर बघा, किरण चपाती खातो, खातो नाही खाते, खाते पाहिजे. किरण चपाती खाते किंवा मुलगा आहे तो, मुलगा आहे तो, ठीक आहे, किरण चपाती खातो, मुलगा आहे. या वाक्याचे रीती भूतकाळी वाक्य कोणते? बघा, आपल्याला रीती म्हणजे कंटिन्यू चालू क्रिया ओळखायची आहे, परंतु भूतकाळामध्ये, रीती भूतकाळामध्ये वाक्य ओळखायचे आहे. तर बघा ऑप्शन नंबर अ, किरण चपाती खात असतो.
ब किरण चपाती खात जाईल, किरण चपाती खात असे आणि ड किरण चपाती खाणार आहे. तर या चार वाक्यामध्ये तुम्हाला कोणतं असं सेंटेन्स आहे विद्यार्थी मित्रांनो जे भूतकाळातील वाटत आहे? तर ऑप्शन नंबर क बघा, आपलं उत्तर बरोबर असणार आहे क, किरण चपाती खात असे. कंटिन्युअस क्रिया आहे. रीती म्हणजेच काय? चालू भूतकाळ. रीती म्हणजेच काय? चालू भूतकाळ. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे लेखन नियमानुसार शुद्ध शब्द ओळखा. ठीक आहे, जी एम सी भरतीसाठी खूप महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो, शुद्ध शब्द अशुद्ध शब्द हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, करून यायचं आहे. तर बघा, शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. शहामृग, ठीक आहे, शहामृग, शहामृग, शहामृग आणि सहामृग. तर कोणता शहामृग बरोबर आहे? तर ऑप्शन नंबर क शहामृग हे बरोबर आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, व्याकरणदृष्ट्या बरोबर असलेला शब्द ओळखा. ठीक आहे, आता बघा व्याकरणदृष्ट्या बरोबर असलेला शब्द औपचारिक बरोबर आहे का? नाही, री असं असा री पाहिजे होता. नंतर दीपक सुद्धा बरोबर नाही, असा दी पाहिजे होता विद्यार्थी मित्रांनो. मनस्थिती अशीच ती पाहिजे होती. तर आपलं उत्तर बरोबर काय? तीर्थस्वरूप, ऑप्शन नंबर ड तीर्थस्वरूप हे बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, पुढील मन पूर्ण करा. अडवाची खाज रिकामी जागा. तर अडवाची खाज कशाला नसते? तोंडाला कळते. कशाला कळते? तोंडाला कळते, जिभेला कळते, नरड्याला कळते की घशाला कळते? तर बघा अडवाची खाज कशाला कळते? तर ऑप्शन नंबर ड घशाला कळते. ओके, आणि शेवटचा प्रश्न आहे आपला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य विरुद्धार्थी पर्याय शोधा. विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द सुद्धा तुम्हाला करून ठेवायचे आहे. तर बघा तुटवडा, तुटवडाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर मंदी, तेजी, विपुलता, तीव्र. काय असणार? तुटवडा तर विपुलता. काय असेल? विपुलता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.